नमस्कार, Manisha's Marathi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी झटपट तयार होणारे शेंगदाण्याचे लड्डू घेऊन आलेले आहे. शेंगदाण्याचे लड्डू हे लहान मुलांसाठी व मोठ्यांसाठी सर्वांसाठी हे खूप हेल्दी असतात. चला तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी चांगले भाजून घेणार आहे. एक वर्षापेक्षा मोठ्या मुलांना हे लाडू रोज द्यावे. हे लाडू खाल्ल्याने मुलांचे हिमोग्लोबिन छान वाढतो. रोज गूळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ले की मुलांचा एच बी चांगला राहतो. मला डॉक्टरांनी सांगितले होते की माझ्या मुलांना हे लाडू द्यायचे, म्हणून मी माझ्या मोठ्या मुलीला एक वर्षाची असतानापासून मी हे लाडू देते. लहान मुलांचा जेवणाचा खूप प्रॉब्लेम असतो, ते जेवतच नाही. त्यांना हेल्दी असं काही द्यायचं असलं तर सकाळी उठल्यावर आपण हा लाडू द्यायचा. हा लाडू खाल्ल्यामुळे मुलांचा नाश्ता झाल्यासारखंच असते. हा एक लाडू रोज द्यायचा. तर तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. शेंगदाण्याची साल मोकळी होईपर्यंत आपण छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. मी आता एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे काढून घेतले आहे. सर्व शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. तर शेंगदाण्याचा लाडूचे प्रमाण मी तुम्हाला सांगते. एक वाटी आपण इथे शेंगदाणे घेतले तर त्याला एक वाटी आपण गूळ घ्यायचा. मी गूळ बारीक करून घेतलेला आहे चाकूने. शेंगदाण्याचे लाडू बनवताना सारखंच प्रमाण घ्यायचं. एक वाटी गूळ घेतला तर एक वाटी शेंगदाणे आपण घ्यायचे आहे इथे. आता मी शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. थोडे शेंगदाणे हे थोडेच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. थोडं जाडसर असलं तरी चालते किंवा बारीक केले तरी चालते. आपण गूळ टाकल्यावर आणखी त्याला फिरवून घेत असतो, त्याच्यामुळे आपण थोडे शेंगदाणे असे मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी शेंगदाण्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण त्याच मापाने एक वाटी गूळ टाकणार आहोत. एक वाटी गूळ त्यामध्ये आरामात मिक्स होतो आणि आपले लाडू छान असे बांधले जातात. गूळ आणि शेंगदाण्याचे प्रमाण सारखे घेतले तर लहान मुले पण शेंगदाण्याचा लाडू हा आवडीने खातील. आता आपण शेंगदाण्यामध्ये टाकलेला गूळ पण छान एकत्र करून मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यावर तुम्ही बघू शकता आपला गूळ आणि शेंगदाणे छान एकत्र झालेले आहे. त्याची पावडर मिक्स झालेली आहे आणि त्याला थोडा चिकटावा आलेला आहे गुळामुळं. आता एका भांड्यात आपण बारीक केलेला गूळ शेंगदाणा काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातील सर्व पावडर मी इथे काढून घेतलेली आहे. आता आपण छान असं हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया. गूळ शेंगदाण्याची पावडर गोळे न राहता सर्व एकत्र करून घेऊया. एकत्र केल्यानंतर आपण एक एक लाडू करून सर्व लाडू इथे बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा चिकटावा आलेला आहे आणि लाडूचे प्रमाण एकदम बरोबर झालेले आहे. आपले लाडू असे चमकदार आणि गोल बनलेले आहे.
जसा आप आपण आकार देतो तशाच प्रकारे हे लाडू बनवले जातात. तुम्ही बघू शकता किती छान आपला लाडू बनवला जात आहे. तर असे करून सर्व लाडू आपण इथे बनवून घेऊया. मी इथे सर्व लाडू बनवून घेतलेले आहे. तुम्ही हे मिश्रण वाटीमध्ये भरून वाटीचा आकार पण देऊ शकता. तुमच्याकडे ज्या आकाराचे भांडे आहे त्या आकाराचे लाडू आपण बनवू शकतो. इथे तुम्ही बघू शकता आपला लाडू किती छान असा गोल झाला आहे आणि चमकदार झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही तूप पण टाकू शकता आणि ड्रायफ्रूट पण बारीक करून टाकू शकता. पण मी इथे गूळ आणि शेंगदाणेच घेतलेले आहे. तुम्ही ड्रायफ्रूट भाजून थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही यामध्ये टाकू शकता. इथे आपले सर्व लाडू बनून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.